दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिककरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. धोंडगे नगर परिसरात Indian Public High School and Junior College या नव्या शैक्षणिक संस्थेचे तेरा जून रोजी उद्घाटन करण्यात आले. ही शाळा केवळ एक शिक्षण संस्था नसून गुणवत्तापूर्ण, मूल्याधिष्ठित आणि तंत्रज्ञानाधारित शिक्षणाच्या दिशेने टाकलेले ठोस पाऊल आहे. संस्थापक स्वर्गीय आयवन चार्ल्स मॅसी यांच्या जयंती दिनीच ही शाळा विद्यार्थ्यांसाठी खुली करण्यात आली. हाही एक सुवर्ण योग आहे. स्वर्गीय आयवन चार्ल्स मॅसी यांना आदरांजली वाहून शुभारंभ करण्यात आला. धोंडगे नगरच्या निसर्गरम्य, शांत आणि प्रदूषणमुक्त परिसरात वसलेली ही शाळा विद्यार्थ्यांना पारंपरिक अभ्यासक्रमापलीकडे जाऊन नव्या युगाचे शिक्षण देण्याचा संकल्प घेऊन उभी राहिली आहे. Digital smart boards, interactive study modules, video classes व सायबर लर्निंग लॅब्स, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व कौशल्य विकास उपक्रम, संवाद कौशल्य, वाचन व लिखाण सत्रे, बालमनाचा अभ्यास करणाऱ्या शिक्षकांची विशेष टीम ही या शाळेची खास वैशिष्ट्ये आहेत. शाळेच्या उद्घाटन प्रसंगी मदर व्हाईस चेअरमन श्रीमती फेलिसिया आयवन मॅसी यांनी संस्थापक आयवन मॅसी यांच्या कार्यावर प्रकाश टाकताना सांगितले. शाळेच्या अनोख्या शिक्षण प्रणाली आणि विद्यार्थी केंद्रित दृष्टिकोनामुळे शाळेच्या प्रवेश प्रक्रियेच्या पहिल्याच दिवशी शेकडो पालकांनी चौकशी केली. पालकांनी संस्थेच्या मोक्याच्या स्थानाबरोबरच इमारतीचे आधुनिक स्वरूप, तंत्रस्नेही वर्गखोल्या आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी घेतलेली दक्षता याचेही विशेष कौतुक केले. याबाबत पालक म्हणाले.
शाळा खरं तर खूप छान वाटली. त्यांचे पुढचे प्लॅन्स भविष्यात मुलांसाठी आपण काय काय करू ते सगळं खूप आवडलं. तोच विचार करून त्याला पहिलीला आम्ही दुसऱ्या शाळेत ठेवलं होतं. आता हे इथे दुसरीला ॲडमिशन घेतलं.
खरं तर आत्ता जरी छोटी वाटत असली तरी पुढे जाऊन भविष्यात आपल्या मुलांना खूप छान करिअरसाठी त्यांनी अपॉर्च्युनिटी दिलेली आहे. त्यामुळे आपण ही शाळा शाळा नक्की निवडावी. खूप छान आहे.
ऑलरेडी प्रदूषण मुक्त आहे आणि अ, निसर्गाच्या सानिध्य आहे. तुम्हाला काय वाटतं?
तेच सर्व वातावरण वगैरे बघून अ, जास्त मोठे असले तरी मुलांना दडपण येतं. माझ्या मुलाला पहिल्या शाळेतनं काढण्याचं कारण तेच होतं. तो खूप दडपण घेतलं त्याने, तो जायलाच तयार नव्हता. पालक मुलांचं भविष्य निवडतं, पण त्याने इथे स्वतःचं भविष्य त्याने निवडलं. त्यांनी सांगितलं मला ह्या शाळेत जायचं, म्हणून आम्ही ही शाळा निवडली.
इंडियन पब्लिक स्कूलला तुम्ही अ, शुभेच्छा कशा देशाल?
खूप छान, तुमचं पुढे करिअर असंच पुढे जावो, त्याच्याबरोबर आमच्या मुलांचंही करिअर घडो, हीच सगळ्यांना मी सांगते आणि हीच माझी शुभेच्छा.
या प्रसंगी चेअरमन, प्रिन्सिपल मॅडम, मुख्याध्यापिका एलिझाबेथ आयवन मॅसी, शाळेला तंत्रसिद्ध करण्यात ज्यांचा वाटा आहे ते A I engineer Aryan Nikumbh, headmistress Nirmala Dhuria, शाळेचे ॲडमिन हेड स्वप्नील कापडे, सर्व शिक्षक वृंद, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, स्थानिक नागरिक तसेच पालक आणि विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी विजय बागुल, दक्ष न्यूज.